हो, झाला आणतो, जरा जरा धीर घे मेला.
भारी आहे ना? लवकर
आता नुसता लगीन लगीन जरा धीर घे.
लवकर जाऊ दे.
तुझी मेवणी जर असेल तर आणलीस तर उत्तम, दाखवलीस तर, नाही तर उद्या तिला दाखवून याचा विवाह आपण
हो.
उद्या नको, उद्या नको,
लावून.
हा मेला आता ऐकायचं नाही.
आता आता आताच पाहिजे.
आता आता बाबा लगीन सारखा सुरू होय. मी याला घेऊन येतो.
बरं ठीक आहे, त्याची व्यवस्था करा, मी विश्रांतीसाठी बसत आहे.
घेऊन ये, घेऊन ये.
ठीक आहे, जरा मेला धीर धर आणतो.
आण, आण. हा, घेऊन ये, घेऊन ये.
मी याला नुसता लगीन लगीन करतोय. तुझी बायको माझी मेवणी आहे ना बघायची. इकडे बघू नको, वर बघ.
माझी बायको,
हो.
माझी बायको.
ओ भावजी, कशाला मला बोलवली?
बोला मेवणी नो. अहो दल्ला तर कशाला बोलवली म्हणजे एक पोरगा बघितला तुम्हाला.
काय म्हणताव तरी काय?
मग
कुठं आहे तो पोरा मग?
पोरगा ह्यांच्या वाडीत बघित होतो, पण कुठे काय भेटला नाही.
हा, यातला कोणचा आहे तो?
भेटला कोणता?
हा हा हात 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 कवलाय अजून.
हा वय? हा हा कौला आहे?
हो हो,
मिशीवाला पाहिजे. मी याला मिशीवाला कसा प्रकार तो दिसतोय.
हा दिसतोय तो. हा हा तर म्हातारा आहे अजून.
हा तुला कुठला पाहिजे नक्की? माझा एक मित्र आहे, देव.
हा दे. हा हा चालेल.
हा चालेल. तुला काय कुठला भेटल्याची कारण नाही.
हो हो हो.
लग्नच करायचं ना तुला पण. तू पण उतावली झालीस. तो दिसतोय मला पुढे किती उतावली झालीस ती. ए बालू,
काळो, अरे मेवणी आली काय तुझी?
ही कोण आहे बा? ही बघ.
काय म्हणतो ही तुझी मेवणी तुझ्या बायकोच्या पेक्षा भारी आहे.
मग माझी मेवणी. माझ्या बायकोचा पराक्रम असाच होता.
काय म्हणतो?
हो.
हा माझा नवरा
हा होणार अजून झाला नाही, होणारा नवरा.
मी नवरा म्हणते, अगं मी पोरगा.
होणारा नवरा.
आता आपला लग्न होणार.
हो हो बा, जा.
चालेल चालेल, मला चालेल, मला चालेल, मला चालेल.
तुला पण चालेल ना? हो जरा धीर घ्या, धीर घ्या, तुला पण चालेल ना?
अरे कालू, मी काय म्हणतो, अरे आज पण एवढ्या पोरी बघितल्या, हिच्यासारखे नाही.
काय? हा काय
ही मला एका एका नजरेत पडली.
भाऊजी,
तू वर बघितलास का खाली पण बघितलास?
खाली कुठं बघू?
अरे म्हणजे पूर्ण पोरगी बघितलास का आमची?
अरे वर चेहरा बघितलाय,
पोटबीट बघितलास काय?
वाट पण बघायचा असतो.
मग
देवा,
देवा म्हणजे पायाच्या नखापासून वरपर्यंत पोरगी बघून की नंतर मला बोलायचं नाही. वा तू कुठली पोरगी आणलीस?
ओ भाऊजी,
बोला मेवणी नो.
अरे मी याला भावाजी हा,
मला हा नवरा
हा जवायला बोला.
अरे भावाजी हा काय आणलाय?
हो ऐका, अरे ऐक जरा ऐक, इकडे जास्त काय लक्ष देऊ नको.
याला भावोजा होणार तो.
जल्ला तो वारा गेलाय अजून.
त्याचं काय आहे माहिती काय?
काय झालं सांग सांग त्याला.
आज महाडिकवाडीत होता ना. आज महाडिकवाडीत होता.
आज माझी कोणी वाडी पूजा होती.
हा, वाडी पूजा होती.
हा,
बरोबर. हा,
त्या वाडी पूजेत मी जेवायला गेलेलो.
जेवायला गेलं
जेवाय गेली होतीस?
हो.
जेवाय तू तिकडे वाडी वाडी गेलीस, मग काय झाला?
हो. आणि आणि मॉप जेवली मी.
वाप जेवली?
हो.
म्हणून तर त्याला पोट फुगलाय, बरोबर ना?
हा.
अगं मेली सांगणारी ह्या बायकांना विचार, ह्या म्हाताऱ्या आहेत. अगं जेवून एवढा पोट कुठं आला असता?
अगं अरे त्यांना भरपूर तिने खाल्लं ना, त्यामुळे.
हा?
तुला लग्न करायचंय ना?
म्हणजे हा माझा लग्न पण आणि पोरगा पण एकदम जेव काय
अरे तू इन
बरं आहे. अरे बाबा
एक तर पोरगी भेटत नाही, आणली ते बघ पाहिजे का नाही परत.
बाबा
भाऊजी.
किती झाला लगेच भाऊजी, एकदा झाला भाऊजी बघितलं काय?
हिचा सारखा भावाजी भावाजी
हो
भाऊजी
हा नवरा
भाऊजी.
करून करून आता आम्हाला कामाला लावलं.
ए भावाजा, हा काम तुझा कशावर नाही?
हा,
सारखी भावाजी भावाजी करते, तिला पहिली सोडून दे, सोडून दे पहिलीला.
याला एक तर पोरगी आणली,
मी याला आणणार पोरगी, पोरगी बरोबर पोरगा फ्री.
ते करायचे की नाही बोला.
रक्षक,
अहो महाराज इकडे या, इकडे या.
मेवणी मिळाली ना तुला?
याला मेवणी आणणार, मेवणी बरोबर हा बघा काय आणणार आहे.
तेवढी सोन्यासारखी मेवणी आणली, कुठं मेवणी अशी भेटेल काय हो? भेटेल कुठे? हा मेला नको म्हणतो, मला भेटली तर केली असती दुसरी.
ही बघा. आणि मेली म्हणते काय माहिती आहे, तुझी तर जेवायचं पोट वाढलाय.
काय म्हणते?
हो
अरे रक्षक
सांगणारी
बोला.
हरामखोर, ही तुझी मेवणी आणि या अवस्थेत मेवणी तू ह्याला देतोय?
हो माझी मेवणी.
मी करू काय?
चाल चालती हो नाही तर.
जरा इकडे बोला, पुढे ये, पुढे ये बाबा.
थांबा थांबा थांबा, मारू नका त्याला, मारला ना तर विचित्र काहीतरी इथंच व्हायचा.
हा
तू इकडे ये.
मी येतो.
एकदम.
ही तुझी मेवणी
हो
हा
आणि ही मेवणी तू ह्याच्या गळ्यात बांधतो.
हो,
घेऊन जा तिला, घेऊन जा.
बांधणार
तिला मारू नका, थांबा थांबा.
तुला नको, तुला नको.
जा तिकडं.
ओ भाऊजी, मला नवरा हवा.
हा जवाय
मेली आवडला म्हणजे
भाऊजी, मला नवरा हवा.
अगं नको पाहिजे.
याला ने, याला ने, याला ने.